नमस्कार. आज तर काही मी शेतीतला ब्लॉग वगैरे काही टाकणार नाही आहे. आता सहज लक्षात आलं म्हणून आता स्वयंपाक करता करता मी एक गवळण म्हणत आहे. तर तुम्ही ती गवळण सगळ्यांनी ऐका आणि गवळण कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सब करा आणि कोणी स्किप करू नका, पूर्ण गवळण ऐका. खूप सुंदर गवळण आहे, म्हणजे भजन आहे बघा, तर ऐका सर्वांनी. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. एक चोरटी आपलेच गाऱ्हाणे मांडाया लागली. एक चोरटी आपलेच गाऱ्हाणे मांडाया लागली. जनाबाईच्या गौऱ्या चोरुनी भांडाया लागली. जनाबाईच्या गौऱ्या चोरुनी भांडाया लागली. भावभक्तीच्या फुलपाकळ्या जेव्हा फुलू लागल्या. भावभक्तीच्या फुलपाकळ्या जेव्हा फुलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. महती ऐकून जनाबाईला भेटायाला आले. महती ऐकून जनाबाईला भेटायाला आले. दृश्य पाहुनी संत कबीर आश्चर्यचकित झाले. दृश्य पाहुनी संत कबीर आश्चर्यचकित झाले. चोरी करणाऱ्या बाई तेव्हा मार्गे चालू लागल्या. चोरी करणाऱ्या बाई तेव्हा मार्गे चालू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. चोरलेल्या गौऱ्या नाही मी जनाबाई बोलली. चोरलेल्या गौऱ्या नाही मी जनाबाई बोलली. कबीराने त्या एक एक गौरी कानाला लावली. कबीराने त्या एक एक गौरी कानाला लावली. विठ्ठल विठ्ठल ध्वनी निनादे गौऱ्या हालू लागल्या. विठ्ठल विठ्ठल ध्वनी निनादे गौऱ्या हालू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौर्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौर्या बोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौर्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौर्या बोलू लागल्या. धन्य धन्य माऊली खरी तू संत कबीर बोलले. धन्य धन्य माऊली खरी तू संत कबीर बोलले. चरणावर लोटांगण घालून डोलाया लागले. चरणावर लोटांगण घालून डोलाया लागले. सोपानदासा भक्तीच्या भावना खुलू लागल्या. सोपानदासा भक्तीच्या भावना खुलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौर्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौर्या बोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. कसं वाटलं भजन नक्की सांगा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा.